हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हां ताई, अनुभव शेअर करायचा होता मला.
बरं, बोला.
अ, हां, पण मी अ, माझं नाव आणि गावाचं नाव नंतर कधीतरी सांगेन.
बरं, बरं. काही हरकत नाही.
हां ताई, मी आता ना अ, मध्ये गुरुचरित्र पारायण करत होते. मग मी तुमचे अनुभव ऐकून ऐकते ना, की खूप लोकांना असे म्हणजे स्वामी दर्शन देतात, दत्तगुरू दर्शन देतात.
हां, हां, हां. हो, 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 हो.
<chuckles> मग मला असं झालं होतं की म्हणजे मला कळतच नव्हतं.
खरं आहे.
म्हणजे माझं एक गुरुचरित्र कंप्लीट झालं, तरी पण मला म्हणजे असं कळेना की मला काय अनुभव दिलाय. मग दुस हं.
हां, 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 हां.
मग दुसरे दुसरं गुरुचरित्र चालू केलं. मग मी दत्तगुरूंना काय बोलले, की म्हटलं तुम्ही सगळ्यांना अनुभव देताय, मग तुम्ही जर मला दिलाय, तर तो मला कळतही नाहीये म्हटलं.
हं. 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 हां. हां.
तुम्ही मला असं कळेल असं द्या ना म्हटलं. आता म्हटलं मग <chuckles> आणि मग मी बसले वाचायला.
<chuckles>
म्हणजे मी स्टुडंट आहे ताई, म्हणजे फार मोठी नाहीये मी.
हं. अच्छा, अच्छा.
हां.
बरं, बरं. हां.
हां, मग मी काय झालं, मग मी दुसऱ्या दिवशी नैवेद्य ठेवत होते. मग मी म्हणजे नैवेद्यामध्ये दही होतं.
हं.
मग दह्यावर आपण तुळशीचं पान ठेवतो ना नंतर नैवेद्यावर.
हां, हां. बरोबर. हो, हो.
मग मी ठेवलं ते अ, दह्यामध्ये आणि मग मी काय बोलले माहिती आहे का दत्तगुरूंना, म्हटलं की तुम्ही आता काय देताय अनुभव मला कसं समजणार म्हटलं.
हं. हं.
तुम्ही आज ना हे दही खायचं म्हटलं.
हं.
म्हणजे मला कळेल हां, मला कळेल की तुम्ही मला अ, अनुभवली म्हणजे माझी सेवा तुमच्यापर्यंत पोहोचते ते.
अरे वाह! हां. हं. पोहोचले. हां, हां, हां.
हां, मग मी ठेवलं ते दही. मग नंतर मी जेवायला बसले. मग मी ते दही म्हणजे दही घेतलं जेवायला, पण ते दह्याची वाटी खूप मोठी होती.
हां.
मग मी त्यातलं निम्मं घेतलं आणि निम्मं ठेवून दिलं की नंतर खायचं.
हां. हां.
हं. आणि मी किचनमध्ये ठेवलं ते दही आणि बरोबर दोन तासांनी अ, दोन अडीच तास म्हणजे आता एक्झॅक्ट टाईम लक्षात नाही.
हां. हां. हां.
अ, एक मांजर येऊन ते पूर्ण दही खाऊन गेलं.
वाह! किती छान.
हां.
<chuckles>
आणि बरोबर तुळशीचं पान तुळशीचं पान फक्त त्या अ, डिशमध्ये तसं राहिलं.
अरे वाह! खूप छान ताई.
मग अ, हो ताई.
अनुभव असे शेअर करत जा. तुम्हाला अजून स्वामी अनुभव देतील.
हो, हो. आणि तेच ना आणि मी केंद्रे दादांना पण फोन करून सांगितलं. म्हणले, "ताई इतका सुंदर अनुभव आहे म्हटले तुझी." मी म्हटलं, "दादा माझी सेवा पोहोचते ना?" तर म्हटले, "अगं शंभर टक्के पोहोचते."
हां.
<chuckles> हो ताई.
किती छान, किती छान. मी शेअर करते हां ताई.
हो. हो ताई आणि अजून ना अजून माझ्याकडे म्हणजे माझे खूप सारे अनुभव आहेत. ते मी शेअर करेन.
हां.
पण मी आता एका खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये आहे. जर महाराजांनी मला त्यातून सेफली बाहेर काढलं ना, तर ते मी अनुभव तुम्हाला नक्की शेअर करेन.
शंभर टक्के काढणार. पुढचा अनुभव तुमचा तोच असेल ताई. हां. श्री Swami Samarth.
हो, हो. Thank you. Shri.